शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं का? शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं का? आता आपण इथे तुम संघर्ष करू.
सोलापुरात युवक काँग्रेसनं फोडला भाजप कार्यालयासमोर भोपळा. कालच्या सोलापूर दौऱ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर केलेल्या टिप्पणीनंतर आता युवक काँग्रेसनं आज थेट भाजपच्या कार्यालयासमोर जाऊन मुख्यमंत्र्यांचा निषेध केला. हे करताना त्यांनी भोपळे फोडले. नुकतेच सोलापूर शहर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरस्थितीबाबत खासदार प्रणिती शिंदे यांनी शासनाच्या कारभारावर तसेच पूरग्रस्त आणि शेतकऱ्यांना दिलेल्या फसव्या पॅकेजबाबत उघडपणे टीका केली होती. यावर कालच्या दौऱ्यात मुख्यमंत्र्यांनी प्रतिउत्तर दिलं. आज सकाळी युवक काँग्रेसचेच अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी अचानकपणे भाजपच्या शहर कार्यालयासमोर जमून घोषणाबाजी केली आणि सोबत आणलेले भोपळे फोडले. डोंगरे म्हणाले, मुख्यमंत्र्यांच्या फसव्या आश्वासनाचा भोपळा आम्ही फोडलाय.
मुख्यमंत्री काल सोलापूर दौऱ्यावर आले होते आणि त्यांनी काल अनोख्याने आमच्या खासदारांबद्दल उद्गार काढला की या ठिकाणी इथल्या नेत्या विरोधात विरोधी पक्षातल्या नेत्या म्हणतात की सरकारमुळे पूर आला आणि त्यांना गेट वेल सून म्हणून त्यांना फुल देण्यात यावं असं त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी आवाहन केलं. परंतु महाराष्ट्राचे एक सुसंस्कृत आणि अभ्यासू व्यक्तिमत्व स्वतःला त्यांनी म्हणून घेतात. यांना हे या घटनेचा मतितार्थच त्यांच्या लक्षात आला नाही की प्रणिती शिंदेने या कशा कशामुळे हे वाक्य वापरलं. त्याचं कारण एकच होतं की हे करण्यामागं, कारण की आपल्याला माहित आहे की सरकार हे तुकडं पडलंय आणि सरकारचे लिमिटेशन, सरकारच्या मर्यादा या पुरामुळे बाहेर पडल्या आणि सरकारने कोणत्याही प्रकारचं ठोस उपाययोजना या ठिकाणी न केल्यामुळं या सरकार सरकार निर्मित पूर होता असं आमच्या खासदार ताईंना म्हणत होतं. परंतु देवेंद्र फडणवीसांना कायमची सवय आहे ते स्वतःचं अपयश लपवण्यासाठी कायम विरोधकांना टीका करत जाणं आणि आताच आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मोठा घोषणांचा पाऊस देणं. त्यामुळे आज आम्ही शेतकऱ्यांसाठी भोपळा दिला, भोपळा, गाजर आणि मिरची या ठिकाणी घेऊन येतोय. आणि हे नेहमी म्हणत असतात की विरोधक कन्फ्युज आहेत, कन्फ्युज आहेत. खऱ्या अर्थाने कन्फ्युज कोण असतील तर देवेंद्र फडणवीस आहेत. कारण की ज्या ज्या अजित पवारांना म्हणतात की आम्ही अजित पवारांना सोबत चक्की पेसिंग चक्की पेसिंग म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्यासोबत शपथ घेतात. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने कन्फ्युज कोण आहे याचा विचार देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावा. आणि यापुढच्या काळात जर आपण अशा पद्धतीने जर आंदोलन करत असाल तर ह्याच्यापेक्षा सुद्धा तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही काँग्रेस पक्षाकडनं उभारू अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुसंस्कृत म्हणून घेणारे देवेंद्र फडणवीस काल सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते. काल आपल्याला माहीत असेल, त्यांनी काल खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली. त्यांना आम्हाला एक सांगायचं आहे की खासदार प्रणिती शिंदे यांनी असं म्हटलं होतं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडला आहे. कारण असं का बोललं होतं तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूरग्रस्त आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवला पाहिजे होती ती योजना राबवली नाही, म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती. आणि काल आम्हाला सांगायचं आहे, काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून गेलेली आहे. काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेलं आहे. त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोटी रुपये सतरा हजार कोटी रुपये विम्याचे आहेत आणि सहा हजार कोटी हे फक्त हे केंद्र शासनाचे आहेत. त्यांनी एक प्रकारे या या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले आहे. आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना आम्ही शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो, परंतु हे तुटपुंजी सरकार फक्त तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे.
आणि घे
त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे. आणि आमच्या खासदार प्रणिती शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना एक प्रकारे मिरच्या झोंबल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहे. आणि विविध भागात जाऊन देवेंद्र फडणवीस हे गाजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोंदवत आहोत.
सत्ताधाऱ्यांकडून अशी देखील टीका केली जाते की ज्यावेळेस अतिवृष्टी होती त्यावेळेस खासदार प्रणिती शिंदे या बिहारच्या निवडणुकीचं कामकाज पाहायला गेलं होतं, त्याकडे कसं पाहतात?
तुम्हाला माहीत नसेल, ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी पूर पूरग्रस्त भागाला होतात त्यावेळेस शंभर ते दीडशे गावावर फक्त पहिला पहिला खासदार महाराष्ट्रात, जिल्ह्यात नव्हे फक्त महाराष्ट्रात प्रत्येकाच्या बांधावर विचारपूस करून त्यांची काय उपाययोजना केली पाहिजे हे सांगणार एकमेव खासदार प्रणिती शिंदे होत्या. आणि आपल्याला सांगायचं आहे, फक्त एक दिवस बिहारच्या निवडणुकीसाठी नाही तर आपल्याला माहिती आहे गेली दोन महिने त्यातले फक्त एक दिवस गेल्यानंतर हे भाजप सरकार ओरडत आहे. पण आपण काय मदत करत आहात, देवेंद्र फडणवीस काय देत आहेत? राज्य सरकारने फक्त झिरो दिलं आहे, एक प्रकारे भोपळा दिला आहे, शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. त्यासाठी आम्ही इथं आलो.